महात्मा ज्योतिबा योजनेअंतर्गत दाखल पेशंटच्या सेवेसाठी उपयुक्त व अत्यंत गरजेच्या असलेल्या विविध प्रकारच्या एकशे पंचावन्न रक्त तपासणी चाचणीसाठी छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार हॉस्पिटलचे डीन संजीव ठाकूर यांनी दिनांक दोन आठ दोन हजार चोवीस रोजी झिरो नऊ नियम व अटीसह प्रसिद्धीपत्रक काढले आहे. या नियम व अटीनुसार तानाजी सावंत व संजीव ठाकूर यांच्या जवळच्या व्यक्तींना टेंडर देणे शक्य नव्हते. त्यामुळे तानाजी सावंत यांच्या सांगण्यावरून डीन ठाकूर यांचे हस्तक व्यक्तींनी टेंडर देणे सोयीचे व्हावे व ते पात्र व्हावे त्यासाठी नऊ आठ दोन हजार चोवीस रोजी पुन्हा एकदा तेरा नियम व अटीसही एक प्रसिद्धीपत्रक काढले आहे. परंतु ते पत्रक कोणत्याही दैनिकात प्रसिद्ध न देता हॉस्पिटलमध्ये लावले. दोन आठ दोन हजार चोवीस रोजी पत्रकात बदल का करण्यात आला याचा कोणताही खुलासा डीन ठाकूर यांनी केलेला नाही. तानाजी सावंत व डीन ठाकूर यांनी शेख नामक हस्तकामार्फत त्याच्या जवळच्या सद्दाम हेल्थ व अल्ताफा मुल्ला यांना हे टेंडर देण्यासाठी नियम व अटीमध्ये चेंजेस केले आहेत, असा आरोप छावा संघटनेचे प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हाध्यक्ष योगेश दत्ता पवार यांनी पत्रकार परिषदेत केला.
स्टार्टिंग नोटीस जी होती सा दोन नऊ चोवीसची नोटीस होती निवेदनाची आणि सात दिवसाची मुदत होती. त्या निवेदनाच्या नोटीसमध्ये ना जे तानाजी सावंतचे आणि डीन संजीव ठाकूरचे जे माणसं होते, डमी माणसं, ते त्या नियमामध्ये बसत नाहीत म्हणून पुन्हा एकदा नव्याने सात दिवसाची मुदत संपत असताना नऊ आठ दोन हजार चोवीस दिवशी एक सेकंड निवेदन काढते. त्याच्यामध्ये मी जे प्रार्थ देतो त्याच्यात ते आहेत नोटिसा निविदा. ते नोटीस काढून त्याच्यामध्ये डमी माणसांना टेंडर देण्यासाठी आवश्यक चेंजेस आणि आवश्यक नियमाटी टाकून नवीन निविदा काढण्यात असे. नवीन निविदामध्ये असं आहे की बाबा एखाद्या व्यक्तीचं ब्लड तपासणी किंवा अन्य तपासणीचं त्याचं स्वतःचं मशिनी असू नसू त्यांनी जे एक बॉन्ड बनवून घ्यायचा की समजा बाबा तबरेकडे मशिनी आहे किंवा अश्विनीमध्ये मशिनी आहे, त्यांच्यापासून बॉन्ड बनवून घ्यायचा आणि ते बॉन्ड द्यायचा आणि टेंडर त्यांनी घेऊ शकताय, असे ते चेंजेस होते. म्हणजे तानाजी सावंत आणि संजीव ठाकूरच्या माणसांना निविदा देण्यासाठी ज्यांच्याकडे मशिनी नाहीत, अत्यावश्यक सेवा नाही आहेत, सुविधा नाही आहेत, कोणतीही आवश्यक मशिनी नाही आहेत, अशा व्यक्तींना निविदा देण्यासाठी नवीन नोटीस काढते नऊ आठ दोन हजार चोवीसमध्ये. ते नवीन नोटीस काढताना त्याच्यामध्ये नवीन नोटीसच्या अनुषंगाने चौदा जण सहभागी असे. चौदामध्ये दोन माणसं जे होते ते तानाजी सावंतचे ए एच एम आणि हे फर्स्ट म्हणून आणि A H M A H M हे ह्या दोघांच्याकडेही मशीनी नाही आहेत. त्यांची नोंदणी म्हणजे वैद्यकीय सेवाशी संबंधित ज्या ह्या असतात तिथं नोंदणी नाही आहे. हे यांना निविदा देण्याचा हेतू काय ते सांगतो आता. जे पेशंट असतात, पेशंटच्या तपासण्या एक किंवा दोन असतात, ही डमी माणसं आहेत शेवटी तानाजी सावंतचे आणि डीनचे. तर ह्यांच्या माध्यमातून ना दहा दहा तपासणीचे हे द्यायचे, दोनचीच आवश्यक, पेशंटना दोनच तपासण्याची आवश्यकता आहे, पण तपासणी दाखवायची दहाची आणि पैसे काढायचे महात्मा ज्योतिबामधनं. हे कोणत्याही नियमामध्ये बसत नसताना दोन्हीही जे ज्यांना टेंडर आता देत आहेत त्यांनी सत्याहत्तर आणि बहात्तर एकशे पंचावन्न पेटी एकशे एकोणपन्नास ह्या दोघांनाच देत आहेत, दोन्ही जे डमी कंपनी आहेत. आणि दिवसात कमीत कमी शासकीय हॉस्पिटलमध्ये तीस ते पन्नास पेशंट हे महात्मा ज्योतिबाच्या जन योजनेतनं जातात. म्हणजे एका पेशंटच्या दोन पण डमी टेस्ट होते किंवा बोरस टेस्ट होते तर दिवसाच्या साठ टेस्ट होते. हायेस्ट टेस्टची जे कॉस्ट आहे आठ हजार पाचशेच्या आसपास आहे. असे दोन पण बोरस टेस्ट असेल ना तर वीस हजार रुपये दिवसाचं त्यांचं उत्पन्न होत आहे. आणि ह्या तेवढा पैसा संजीव ठाकूर आणि तानाजी सावंत हे दोघं घेतात. आणि ह्याच्यामध्ये जे मेन हस्तक आहे, शेठ नावाचे एक व्यक्ती आहे, जे संजीव ठाकूरचा हस्तक आहे, जे ह्याच्या आधी संजीव ठाकूर जेव्हा इथं होते तेव्हाही मग जे अटक व्यक्तींना ऍडमिट करण्यासाठी हा पैसे द्यायचा पंचवीसशे रुपये, त्याच्या माध्यमातून द्यायचे दिवसाचे पंचवीसशे रुपये. जेव्हा संजीव ठाकूर पुण्यामध्ये होते तेव्हा पण हा शेठ तिथं साहेबां संजीव ठाकूर साहेबाचा आणि तानाजी सावंतच्या टचमध्ये होता. आणि जे बोरस कामं होते ते एम डी डबच्या टायमात सुद्धा हा व्यक्ती तिथं होता आणि संजीव ठाकूर पण तिथं होते आणि शेठ पण तिथं होता. जे पेशंट हितासाठी आहेत, पेशंटच्या चाचण्या होऊ द्या, मोफत पैसा शासनच देत आहे, पण शासनाचा पैसा डमी टेस्टच्या माध्यमातून, डमी माणसाच्या माध्यमातून तानाजी सावंत आणि संजीव ठाकूर काढत आहेत. म्हणून आमचं मागणी आहे की हे जे टेंडर जे आहे नव्याने निविदा काढण्यात यावी, अन्यथा दोन ऑगस्ट दिवशी महात्मा गांधी जयंती दिवशी आम्ही महात्मा गांधीच्या वेशभूषेमध्ये जाऊन डीनच्या इथं आणि शासकीय हॉस्पिटलमध्ये आम्ही उपोषणासाठी बसतोय.
तानाजी सावंत आणि डीन संजीव ठाकूर यांची चौकशी न झाल्यास दोन ऑक्टोबर रोजी शासकीय हॉस्पिटलच्या आवारात महात्मा गांधीच्या वेशभूषेमध्ये गांधीगिरी आंदोलन करणार असल्याचा इशारा योगेश पवार यांनी दिला आहे. या पत्रकार परिषदेस मल्लीनाथ बिराजदार, रतिकांत पाटील, संजय पारवे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.